मला याच्या पुढे मला पूर्ण खात्री आहे की कुठलीही अटी हे न टाकता आम्ही त्यांच्याबरोबर जायचं ठरवलंय. फक्त सांगितलंय की आंबेडकरी कार्यकर्त्यांना आपण सत्तेमध्ये सामावून घ्या आणि त्याने तो शब्द दिलेला आहे आणि त्यामुळेच ही yuti घडते.
एक बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणारी सेना आणि दुसरी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या रक्ताचा वारसा घेऊन चालणारी सेना.
आज या इथे महाराष्ट्रामध्ये खरं म्हणजे ही जी yuti आहे ती आजची नाही, ही बाबासाहेबांपासून प्रबोधनकार ठाकरेंपासून ही सुरुवात झालेली yuti आहे. आणि आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये राजकीय आणि सामाजिक परिवर्तन घडवण्यासाठी म्हणून आम्ही दोन्ही कार्यकर्ते, मी मुद्दामून एकनाथरावांचा मी कार्यकर्ता म्हणून उल्लेख करतोय, कारण त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात सुद्धा ते मुख्यमंत्री बौद्ध धर्मातला अत्यंत महत्वाचं म्हणजे वर्षावास, त्यावेळेस खास 50 आमच्या भंतेजींना बोलून त्या मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी त्यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीने भोजन दान दिलं. खऱ्या अर्थाने हे पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये घडलेलं आहे आणि तेव्हापासूनच हा एकनाथराव हे काहीतरी वेगळे आहेत, सर्वांना घेऊन चालणारे आहेत आणि म्हणून आम्ही ठरवलं की आपण यांच्याबरोबर महाराष्ट्रात गेलं तर एक वेगळा चमत्कार आणि खऱ्या अर्थानं दीन दुबळ्या गरीब शेतकऱ्यांना न्याय, लाडकी बहीण योजनासारखे अनेक चांगले उपक्रम त्यांनी आणलेले आहेत. त्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर आलेलो आहोत आणि त्यांचं मला याच्या पुढे मला पूर्ण खात्री आहे की कुठलीही अटी हे न टाकता आम्ही त्यांच्याबरोबर जायचं ठरवलंय. फक्त सांगितलंय की आंबेडकरी कार्यकर्त्यांना आपण सत्तेमध्ये सामावून घ्या आणि त्याने तो शब्द दिलेला आहे आणि त्यामुळेच ही yuti घडते, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
शिवसेना आणि रिपब्लिकन सेना या दोन्ही सेना आहेत आणि रस्त्यावर अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या सेना आहेत. एक बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणारी सेना आणि दुसरी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या रक्ताचा वारसा घेऊन चालणारी सेना.
आणि म्हणून आमचं एकदम चांगलं जमेल, कारण आम्ही दोघंही, मी मुख्यमंत्री असताना देखील कार्यकर्ता म्हणूनच काम केलं. आता राहुल लोंढे यांनी सांगितलं, सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही तर सीएम म्हणजे कॉमन मॅन म्हणून काम केलं. आता देवेंद्रजी सीएम आहेत, मी डीसीएम आहे. आता मी डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन. शेवटी सर्वसामान्य माणूस आणि कार्यकर्ता हीच आपली खऱ्या अर्थाने बांधिलकी आहे, सामाजिक बांधिलकी.